अरे गद्दारांचा करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
गद्दारांचा करायचं काय?
खाली डोक्यावर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंगार है, बाकी सब भंगार है. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंगार है, बाकी सब भंगार है.
अरे गद्दारांचा करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
गद्दारांचा करायचं काय?
खाली डोक्यावर पाय.
त्यांनी जर तसा निर्णय घेतला आहे तो अतिशय दुर्दैवी निर्णय असं मी मानेन आणि ही राजकीय आत्महत्या असं मला वाटतं या ठिकाणी. कारण ज्यांच्या जीवावर त्यांनी ही निवडणूक लढवली, ज्या निष्ठावान शिवसैनिकांनी त्यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, त्यांचा भ्रमनिरास यांनी केलेला आहे. म्हणून ह्यांना पुढे भविष्यामध्ये सुद्धा यश येणार नाही. परवाची जी महाड विधानसभेची मिटिंग झाली, जी आढावा बैठक झाली, या आढावा बैठकीमध्ये सुद्धा एकही कार्यकर्ता त्यांच्यासोबत कोण जाणार नाही, गेलेला सुद्धा नाही. उलट त्यांच्यातले त्यांचे समर्थक जे आहेत, त्यांच्यापैकी 50% लोक ही आपल्याकडे 100% येणार, हा विश्वास सुद्धा मला या ठिकाणी वाटतोय. आणि त्यांच्यासाठी पक्षाने आदरणीय उद्धव साहेबांनी कुठलीही गोष्ट कमी केलेली नाही आहे. त्यांच्यासाठी अहोरात्र मेहनत उद्धव साहेबांनी कार्यकर्त्यांना करण्यासाठी केलेली आहे, प्रचंड त्यांना मदत केलेली आहे. असं असून सुद्धा त्या एका चांगल्या व्यक्तिमत्वाला त्यांनी फसवलंय असं मला या ठिकाणी वाटतं.